नाराजी दूर करण्यासाठी आता भाजपच्या गोटात हालचाली सुरू झाल्या आहेत. खडसेंची नाराजी दूर करण्याची जबाबदारी भूपेंद्र यादव आणि विनोद तावडे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्याआधी काल खडसेंनी दिल्लीमध्ये जाऊन Sharad Pawar यांची भेट घेतली. त्यानंतर भाजपनं खडसेंच्या नाराजीची अगदी गंभीर दखल घेतली आहे. एकनाथ खडसेंना पक्ष सोडण्यापासून भाजप रोखणार का, आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान महत्त्वाचं म्हणजे एकनाथ खडसे आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची देखील भेट घेणार आहेत. अर्थातच या भेटीकडे राजकीय वर्तुळाच्या नजरा लागल्या आहेत. आपल्याला माहिती आहे, गेले काही दिवस एकनाथ खडसे नाराज आहेत. त्यांनी पंकजा मुंडे, विनोद तावडे यांची भेट घेतली. बहुजन समाजावर पक्षामध्ये अन्याय होतोय असं थेट वक्तव्य सुद्धा त्यांनी केलेलं होतं. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी. विवेक, काय नेमकं घडतंय खडसेंच्या बाबतीत? या, या ज्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे त्यांची चर्चा सुरू आहे का? खडसेंबद्दल काय आत्ताचे अपडेट्स आहेत?
एकनाथ खडसे यांची करण्यासाठी.
आपण बघतोय एकनाथ खडसे यांची नाराजी दूर करण्यासाठी आता भाजपमध्ये जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. काल शरद पवारांची दिल्लीमध्ये जाऊन एकनाथ खडसे यांनी भेट घेतली आणि महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी केलं ते म्हणजे, मला जर पक्षांतर करायचं असेल तर मी मध्यरात्री करणार नाही, मी पत्रकार परिषद घेईन आणि मग पक्ष पक्षांतर करेन असं ते थेट म्हणाले होते. आणि एकनाथ शिंदे काय म्हणतात या खडसेंच्या नाराजीवर तेही बघूयात.
ते आता त्यांना पवार साहेबांनाही भेटू शकतात, उद्धव साहेबांनाही भेटू शकतात आणि खडसे साहेबांनी आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे असं भेटण्यामुळे असं काही वेगळा तर्कवितर्क काढण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. खडसे साहेबांनी आम्ही गेले अनेक वर्ष काम केले आहे. उद्धव ठाकरे साहेबांशी त्यांचे चांगले संबंध जिव्हाळ्याचे आहेत, पवार साहेबांशी त्यांचे सं चांगले जिव्हाळ्याचे संबंध. त्यामुळे ठीक आहे, कोणी कोणाला भेटू शकतो, चर्चा करू शकतो, त्यामध्ये असं विशेष.